बातमी शिर्डीमधून आहे. साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना दाम दुप्पट आणि अधिक परताव्याचा आमिष दाखवत कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणात ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स या गुंतवणूक कंपनीचा पर्दाफाश झालाय. या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला Bhupendra Savale उर्फ भूपेंद्र पाटील याचे वडील राजाराम सावळे यांच्यासह 7 जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या 5 वर्षांपासून ग्रो मोर कंपनीचं जाळं शिर्डीसह उत्तर महाराष्ट्रात पसरलंय. या दाम दुप्पट आणि अधिकचा परतावा देण्याचं आमिष गुंतवणूकदारांना दिलं जात होतं आणि यातून आरोपी भूपेंद्र, त्याचे वडील राजाराम सावळे आणि भाऊ साईबाबा संस्थांमध्ये नोकरी करत होते आणि याचाच फायदा घेत त्यांनी मोठ्या प्रमाणात साई संस्थान कर्मचाऱ्यांना फसवलंय. दरम्यान या घोटाळ्याची व्याप्ती 300 ते 400 कोटी रुपयांच्या पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
शिर्डीतील ग्रोमर कंपनी फायनान्सर्स यामध्ये तिचा जो मालक डायरेक्टर भूपेंद्र राजाराम सावळे व त्याचे वडील राजाराम भटू सावळे यांनी माझी व माझ्या कुटुंबाची व माझ्या नातेवाईकाची व माझे संस्थान कर्मचारी बंधू यांची आमच्या सर्वांची फसवणूक केली. मोठा फायदा करून देतो कंपनीच्या नावाखाली. फॅमिलीचे 18,81,000 रुपये व माझे नातेवाईक व इतर कर्मचारी बंधू मिळून असे 21 जण आहे आम्ही. आता अजून किती ते माहीत नाही, पण आम्ही 21 जणांचे मिळून 1 कोटी 65 लाख रुपये अशी ती फसवणूक झालेली म्हणून आम्ही फिर्याद दिली.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण ग्रोमोर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम 318(4) आणि 316(2) नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम 1999 चे कलम 3 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास 21 साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या 21 जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास 1 कोटी 65 लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता. यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग 4चे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपला शिर्डी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे. आणि यामध्ये जवळपास 7 आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत.